शिंदेवाही महाविद्यालयातील प्राध्यापक नागलवाडे हे खेळाचे शिक्षक असून त्यांच्या सेवानिवृत्तीपर सत्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन आजी माजी विद्यार्थ्यांतर्फे मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी महाविद्यालयातून डीजेच्या गजरात मोठ्या थाटामाटात रॅली देखील काढण्यात आली. प्राध्यापक नागलवाडे यांनी या अनेक विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करीत विद्यार्थ्यांना मोठमोठ्या पदांवर रुजू करण्याकरता देखील गुरुचे कार्य पार पाडले. याचीच एक पोचपावती म्हणून आजी माजी विद्यार्थी व मॉर्निंग ग्रुप यांच्या वतीने अनेक भेटवस्तू, शाल, श्रीफळ देत जुन्या आठवणींना उजाळा देऊन हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. UCN TV news प्रतिनिधी विशांत लोखंडे, चंद्रपूर.